म्हणजे आता आंबे संपले ना पावसात की नंतर तुम्हाला दिसणार नाही, पण खारात घालून ठेवलात ना की आरामात 2-4 महिने आंबे खाऊ शकता तुम्ही. हा मने खालती एवढे आंबे काढलेत, मने बघूया आता कॅच कशी जिंकता. शाबास. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण चाललोय जंगल सफारीला. तर पाऊस चालू झाला आहे असं म्हणायला हरकत नाही. तर आंबे पाहिजेत आपल्याला खारात घालायला, सो आंबे शोधायला चाललो आहे जंगलात. इकडे मने आहे, आई आहे. म्हणजे आता आंबे संपले ना पावसात की नंतर तुम्हाला दिसणार नाही, पण खारात घालून ठेवलात ना की आरामात 2-4 महिने आंबे खाऊ शकता तुम्ही. त्याच्यामुळे खारात मिठात टाकून ठेवायला आंबे पाहिजेत आपल्याला कच्चे. तर तेच बघायला आलो जंगलात. आणि ते एक आंबा आहे इथे, तुम्हाला दिसणार नाही पण त्याच्यावरती आंबे आहेत बरेच. पण काढूच इश्यू हा, माका चढूक लागत नाही. आणि मी झाडावर चढणार म्हणजे काय वाव नाही, भीती वाटता माकावर चढल्यावर.
ना पण छोटा आहे त्याच्या.
दगडाने आंबा पाडून बघूया, चढायची आधी मस्करी नको करूया.
काय बोलणार या दगड नको तिकडेच जातो.
पडलो म्हण्या. छा, आंब्यावर चढण्यापेक्षा ही मेहनत जास्त झाली म्हण्या. छा, आंबोच पडूक मागत नाही. अथांग परिश्रमाने म्हण्या आंबो पाडला नाही एक. हो बघा,
बघ आधी कसं आहे,
चांगला वास चांगला येतोय, पातळ साल असेल वाटतं. बघ जरा फोडून,
फोडून बघ, दगड मार,
दगड मार आणि चावूनच बघितला ना,
लय पातळ आहे.
पातळ साल पण पातळ आणि आज माशी आहो ना.
माशाळू नाही म्हणजे आता घर नाही जास्त. काय करूया, पुढे जाऊया, चला फिरून येऊया, राहू देत.
नाही तर काय तर माशी होता.
आपल्याला पाहिजे तसा आंबा नाही आहे हा, तर
खराब केलेला
ह्याला ऑप्शनमध्ये ठेवून देऊया, येताना बघू नाही भेटले तर. चला जंगल सफारी करून तरी येऊया. म्हणजे घराजवळच आंबा काढू नको रे, म्हणजे घराजवळ नाही, 10-15 मिनटं झाली चलून चलून, घाम फुटलो अक्षरशः मित्रांनो.
पाऊस पडला ना तिथे.
तर हे बघा कसलं वाटतंय खतरनाक. आणि आता ना जास्त ऊन पण नाही, पाऊस पडलाय ना, सो थोडंसं थंड आहे, पण गरम खूप होते. थंड वाटतंय पण गरम आजच्यात होते. तर हा साईडला व्हाळ आहे आणि ही वाट एक नंबरच वाटते. तर व्हाळ तिकडे पाणी पण नाही अजून, पण खाली पाणी थोडं थोडंसं सुटलं, म्हणजे थोडंसं वाढलं पाणी.
पण येत नाही ना.
पाणी तर नाही व्हाळात, पण कुर्ल्याची बिळा खूप आहेत आणि कुर्ले वाट बघितच असतील पावसाची. व्हाळात पाणी केव्हा येता आणि सड्यावर केव्हा जातो. तर ह्या सगळ्या कुर्ल्या ना इकडच्या सडेऱ्या त्या सड्यावर जाणार आणि व्हाळातले कुर्ले सगळे वर जातील व्हाळीला. तर हे आलो भराड्यात, तर ह्याला भराडं म्हणतात. आणि फक्त काहीच दिवस बाकी आहेत, पूर्ण चित्रच पालटून जाईल आता पाऊस पडला की 5-6 दिवसानंतर. तर ऑलरेडी हिरवं गवत ना रुजायला लागलं आहे बघा मध्ये मध्ये. तर अजून 2 दिवस मस्त की पाऊस पडला ना की 5-6 दिवसानंतर लगेचच गवत वाढेल, मग सगळं एकदम हिरवंगार होऊन जाईल. तर पाऊस पडलो पण करवंदा बघताय वावच नाही येत. ही बघा सगळी काळी काळी करवंद. तर पाऊस पडलाय ना, थोडीशी आता खराब व्हायला लागतील. सिंगल करवंद नाही खराब होत लगेच. लास्टची करवंद खाऊया आता, काय परत सगळ्या येऊ तेव्हा येऊ. पण गोड आहे, भारी आहे. इकडे सगळ्या कर्दीच्या जाळीच आहेत. आपण जेव्हा लहान होतो ना तेव्हा इकडून 4 फेऱ्या मारल्या ना तरी काय वाटायचं नाही, पण आता एकच फेरी मारायला घाम फुटलाय. आता काय ना काय खायला तरी भेटतं, बाकी सगळं संपलं आहे, पण करवंद अजून भरपूर आहेत. आता पावसाने सगळी गळून जातील. आपलं काय आंबो येत नाही एवढ्यात अजून, कारण अर्धा तास झालो घरातनं चालू नाही. तर चालत चालत इकडे आलो तर खरं, पण इकडे ना आग लागली होती, सगळी वनवा गेल्या बघा, सगळं गवत जळून गेले आणि इथेच पुढे आंबा आहे. तर वार पाडलो असत माका वाटतं आंबो, पण थोडेसे जरी आंबे भेटले ना इकडे तरी बरे झाले असते. तर ही अशी जागा जळते ना, आग लागली ना की खुबे कमी होतात, म्हणजे कोके असतात ना छोटे, ते कमी होतात, भेटायचेच बंद होतात. तर गेल्या वर्षी आपण आलो होतो, भेटलेच नव्हते. तर आग लागली ना की मरून जातात ती, जमिनीखाली असतात ना उन्हाळ्यात, मरून जातात. ह्या फांद्याला इथे बरेच आंबे दिसत आहेत. आणि चढणारो मगाशी सांगितलं मी जाऊ, माका चढूक लागत. तर हा बघा आंबा, ह्या आंब्यावर आपल्याला काही चढवचं आता. तर त्या फांद्याला तिकडे जायचं आहे. तर चला बघूया कितपत जमता साधारण साधारण.
हा मने खालती एवढे आंबे काढलेत. मने बघूया आता कॅच कशी जिंकता. शाबास. डीक काढून देऊ की देठ?
नको, डेट राहून दे.
तोंडावर तरी डीक उडवू नको, तोंडावर तरी डीक उडवून घेऊ नको.
ते चांगले आंब्याचा काय एवढं हे नाही.
पासा तर काढलेत. खूप हवा आहे, खूप हवा आहे, वादळ आहे वादळ.
वारा आहे ना रे वर, पावसाचे
आंबा धरला होता खूप, पण काढले आंबे बरेच कोणी ना कोणी.
आता आले की मोडतात रे.
जेवढे आंबे टाकले ना ते सगळे मनाने जिंकले, म्हणजे मेहनत फुकट नाही घालवली. तर आंबे बरेच आहेत, तर काढूचोच शिवाय हवा वाव नाही आणि त्याच्यात. आणि मी एक घाबरेतो माणूस झाडावर चढल्यावर. मित्रांनो ना खाली उतरलो, आंबे आहेत पण लय पुढे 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 आहेत आणि त्याच्यात हवा पण लागते खूप. खालून ना जवळ वाटतात, वरून चढल्यावर लय लांब लांब वाटतात, तर भीती पण वाटता, वाव नाही. तर साधारण 10 एक काढले वाटतं, 10 एक काही
ते काय ते बघ.
ह्याच्यातच साधारण 10-15 आंबे काढले वाटतं वरून. फक्त 10-15 पण नसतील,
जागा पाहिजे. आहे का नाही?
एवढेच काढले. खायचो
हे आहे ते आहेत रे, पण ते उंची नाही पुरत बघ. एवढीच आहे.
हो एका ना लांब गळा होतो म्हण्या. वरती पिक्को आहे आंबो, थांबा पाडते दगडा. आंबा मस्त आहे, टेस्ट पण भारी आहे, पण जरा थोडासा डिंक लागतो, शिजवून खायला भारी आहे, पण बरा वाटला. आंबे काढूक ना जुगाड चालू आहे आता इथे. तर घळ लांब करूचा विषय आहे, तर एका काठीला बांधलाय घळ, तर घट्ट फक्त राहू देत, मग खालचे खालचे आंबे काढता येतील इकडचे लांब लांब घळान. तर घळ केलाय वाव नाही लांब, पण आता उचलता काय माहित नाही. बघताय तर म्हणे मी उचलून काढलंय म्हणे, दोन काढलंय. पकडा. तर मित्रांनो सगळे जुगाड करून बघितले, पण तिथे एक झाड आहे ना मागे, त्या झाडावर चढून आंबे काढले, तर आल्यासारखे आंबे भेटले. हे बघा एवढे आंबे काढलेत, तर हे बरेच होतील, म्हणजे आल्यासारखे काढलेत. मेहनत फुकट नाही गेली, अर्धा पाऊण तास चालून. आणि पाऊस बघताय पूर्ण धरला आहे बघा, छत्री नाही काय नाही आहे, सगळं पावसाचं वातावरण आहे. त्याच्यामुळे ना आता घरी जाऊया ना तर धुवून टाकीत. पाणी पण संपलाय, जरासाच उरलाय.
हाय चला घळ घ्या खांदावर आणि कल्टी मारा, परत अर्धा पाऊण तास चालूच आहे आपल्या. तर हे इकडे आपण काल आणलेले आंबे आहेत, तर आधी ना धुवून घेऊया. बाबू काढ बाहेर सगळे, बरेच काढले तरी पिशवीत वाटत नाही. तर धुवून घ्यायचे चांगले आणि मग शिजत टाकायचे, म्हणजे बॉईल करायचे थोडेसे.
हा ते काढते.
तर हा आंबा ना खारात घालायला चांगला एकदम, साल पण जाड आहे याची आणि मांस पण खूप असतं आतमध्ये. तर ह्याचे खूप वेळ आपण टाकलेत, त्याच्यामुळे आपण ह्या आंब्याच्या शोधात गेलेलो. तर हा इकडे ठेवला आहे चुलीवरती टोप आईने. तर हे इकडे पाणी, आणि पाणी स्वच्छ घ्यायचं, ते आपल्याला यूज करायचं आहे परत. तर पाणी चांगलं घ्यायचं शिजवताना, कारण पाणी आपल्याला ते वापरायला लागेल. आणि हे आंबे साधारण शिजवायचे ना, एकदम जास्त नाही शिजवायचे.
हा जास्त नाही.
जास्त शिजवलं हां साल नरम होते आणि फुटणार ते लवकर, मग जास्त दिवस टिकणार पण नाहीत.
जास्त शिजवले की साल नरम होत आहे.
तर एक कड काढायचा, म्हणजे एक उखळ काढायचा.
एक कड काढायचा.
तर इकडे ना टोपामध्ये आंबे सगळे भरले, म्हणजे फुल पॅक टोप.
मोठा
तर हे राहू देत, ह्याचं ना लोणचं बनवूया.
बाबू टपान
बाबू टोप घेऊन जा, लोणचं बनवूया त्याचं आपण.
अर्ध उचलते.
बारक्या उचल, क्या रे ताकद नाही आहे, दोघं दोघं उचलतात 10-10 आंबे. तर हे मीठ आहे, तर मीठ टाकायचं, बरंचसं मीठ टाकलं आहे. तर हे ठेवलं झाकणवरती. तर मित्रांनो आपण सकाळी आंबे शिजायला ठेवले होते. तर हे बघा आंबे शिजलेत आणि आता थंड पण झालेत. तर थंड करूनच टाकायचे बरणीमध्ये. तर एक आंबा तुम्हाला दाखवतो मी. हे बघा अशा प्रकारे शिजले, आता खाऊनच बघतो, आंबट आहे. तर मीठ एकदम असं चांगलं नाही लागलं आहे. तर ह्याच्यामध्ये ना बरणीमध्ये टाकले आपण की नंतर मग मीठ लागतं एकदम चांगलं. तर आता बरणीमध्ये ट्रान्सफर करूया आणि सावकाश ठेवायचे, ते आंबे ना फुटता कामा नाही अजिबात.
टाकू.
हो टाक. तर बरणीमध्ये सावकाश ठेवून द्यायची आणि काचेची बरणी असेल तर उत्तमच. तर प्लास्टिकमध्ये पण काही खराब होत नाही, राहतात. आम्ही खूप वर्ष प्लास्टिकच्या बरणीमध्ये ठेवतो आणि चांगले राहतात एकदम, 4-5 महिने तरी चांगले असतात. म्हणजे त्याच्यानंतर पण राहतील, पण तेवढे पुरत नाही आम्हाला, संपतात अगोदरच.
सगळे आंबे ट्रान्सफर केले ह्याच्यामध्ये. तर हे पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये ओतायचं आहे, त्याच्यामुळे आपण सकाळी स्वच्छ पाणी घेतलं होतं. तर हे बघा, आंबे सगळे पाण्याच्या खालती बुडलेत. तर आंबे ना पाण्याच्या खालती बुडायला पाहिजे, वरती राहता कामा नये. वरती राहिले तर बुरशी पकडणार. तर पाण्याच्या आतमध्ये बुडायला पाहिजेत. आणि मीठ टाकायचं आहे अजून, तर मगाशी मीठ आपण कमी टाकलं होतं, तर हे आता मीठ टाकायचं. तर मीठ जास्त टाकायचं थोडंसं.
बस.
आणि हे लावलं वरणीला झाकण. आता हे डायरेक्ट पावसाळ्यात खोलायचं, पावसाळ्यात.